गत लोकसभा 2024च्या निवडणुकीत विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा क्षेत्रातील उमेदवारीवर कोणत्याही प्रकारची विरोधी भूमिकेची टाच आमच्याकडून उत्पन्न होऊ नये म्हणून त्यावेळेस नवी मुंबईमध्ये 14 गावांचा समावेश करण्यासाठीच्या प्रसिद्ध झालेल्या शासन अध्यादेशावर आम्ही शांत राहिलो, असे स्पष्ट मत आमदार गणेश नाईक यांनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केले.
या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मंत्रालयामध्ये एक बैठक बोलवली गेली. त्यामध्ये जिल्हाधिकारी ठाणे, नवी मुंबई महापालिका आयुक्त आणि अधिकारी, आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की नवी मुंबईमध्ये ही 14 गावं समाविष्ट करण्यासाठी चर्चा होणार आहे. ती चर्चा कसली, तिथे सर्व ठरलेलं होतं. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 14 गावं समाविष्ट करा, केली केली केली, ओके. आता मी विनम्रपणे सांगतो, एकनाथजी शिंदे नाही म्हटले तरी आम्ही एकेकाळचे सहकारी होतो. आम्ही ते आज सुदैवाने त्यांच्या मुख्यमंत्री झाले, आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यांचा मुलगा तिथून कल्याण लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी करणार होता निश्चितपणे. त्यावेळेला मला ती गोष्ट खटकली होती की ज्या पद्धतीने तो निर्णय घेतला, it was not proper. पण दादा म्हणतात एकनाथ शिंदे आपले सहकारीच आहेत, त्यांच्या मुलाच्या उमेदवारीच्या अनुषंगानं त्यांनी हा निर्णय घेतला, आपण गप्प बसूया. आणि आम्ही उद्गार नाही काढला.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.